गोचिडासारखं चिटकून बसलेत सातबाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभय सरकार. आबाळ वाटतंय सावत्र आईवानी, दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार निवांत झोपी गेलंय. देश महासत्ता होण्याची स्वप्न बघण्यासाठी अजून अंत पाहू नका सरकार. निदान एक दिवस 1 किलो गव्हासाठी तुम्ही अख्खा देश गहाण ठेवलेला असेल आणि त्या दिवशी ध्यान देऊन बघा, माझ्या पिंडीला कावळा शिवलेला असेल. मंडळी, गोष्ट छोटी डोंगरा एवढी या सिनेमात सरकारला शेतकऱ्यांच्या दुःखाची जाणीव करून देताना शेवटी मकरंद अनासपुरे लेखक अरविंद जगताप यांनी लिहिलेला हा कविता वजा मोनोलॉग ऐकवतात आणि तो सीन पाहणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यांपुढं मराठवाड्यासहित अख्ख्या महाराष्ट्रातला कर्जबाजारी झालेला बेजार शेतकरी उभा राहतो. त्यात कुणाला आपला बाप दिसतो, कुणाला आपला भाऊ, तर कोण स्वतःशीच गोष्ट तो रिलेट करतो आणि टचकन डोळ्यात पाणी येतं. मंडळी, जितक्या प्रभावीपणे तो मोनोलॉग लिहिला गेलाय त्याच ताकदीनं अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी तो आपल्या अभिनयाच्या जोरावर पोहोचवलाय सुद्धा. या सिनेमाआधी मकरंद अनासपुरे म्हणजे कॉमेडी, अवली माणूस अशी प्रतिमा महाराष्ट्राला होती, कारण त्यांचे तसेच विनोदी सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला यायचे. पण गोष्ट छोटी डोंगरा एवढी सिनेमानं त्यांची ती छबी पुसून टाकली आणि मकरंद अनासपुरे यांची गंभीर वैचारिक प्रतिमा पुढे आली. बरं, फक्त पिक्चर काढण्यापुरतं म्हणून नाही, तर जेव्हा त्यांनी नाना पाटेकर यांच्यासोबत मिळून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी नाम फाउंडेशन ही संस्था सुरू केली तेव्हा कळलं मकरंद अनासपुरे विनोदापलीकडचा राजा माणूस आहे. आज आपण याच जिवंत मनाच्या अभिनेत्याचे म्हणजेच मकरंद अनासपुरे यांच्या आयुष्याचे काही वेगळे पैलू जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मकरंद अनासपुरे तसे मराठवाड्यातला बीडचे, पण त्यांचे वडील सहकार खात्यात नोकरीला असल्यामुळे त्यांच्या नेहमीच बदल्या व्हायच्या आणि त्यामुळं अनासपुरेंची एक इयत्ता ह्या गावच्या शाळेत तर दुसरी त्या गावच्या शाळेत पूर्ण व्हायची. त्यांचं बालपण कधी एका गावात गेलंच नाही, पण मकरंद अनासपुरे त्यांनी त्या गोष्टीचा पुरेपूर फायदा करून घेतला. शाळेत फक्त अभ्यासच नाही तर इतर कोणत्याही स्पर्धेत ते भाग घ्यायचे. कित्येकदा त्यांच्या घरी ते माहीत सुद्धा नसायचं. नंबर आला तर घरी सांगायचं, नाहीतर फक्त शाळेला ठाऊक असायचं. चौथीत असताना त्यांच्या सरांनी त्यांच्याकडून आप्पासाहेब बळवंत हे नाटक बसवून घेतलं होतं. सिद्धेश्वर शाळेत स्पर्धा होती, त्यावेळी चौथीत असलेल्या मकरंद अनासपुरे यांनी त्या अवघड नाटकाचं वाक्य न वाक्य तोंडपाठ केलं होतं. पण नाटकाची रंगीत तालीम सुरू असताना समोर गर्दी बघून त्यांच्या तोंडून आवाजच फुटला नाही. त्यांचं वाक्य आलं की ते कसे बसे माईक समोर जाऊन खाली मान घालून बोलायचे आणि परत माघारी यायचे. तालीम संपली आणि सगळी मुलं वर्गात आली. त्यांच्या मागून मकरंद अनासपुरे यांचे सर सुद्धा वर्गात आले.
मकरंदची ऍक्टिंग पाहून त्यांनी सगळ्या वर्गासमोर छोट्या अनासपुरेंच्या कानशिलात लगावली. बरं, त्यांनी मारायला आणि वडिलांनी वर्गात यायला एकच गाठ पडली. वडिलांसमोर झालेला अपमान मकरंद अनासपुरेंच्या जिवारी लागला. घरी आल्यावर त्यांनी रात्रभर पुन्हा एकदा नाटकाचे डायलॉग्स खडान खडा पाठ केले. दुसऱ्या दिवशी जेव्हा प्रत्यक्ष स्पर्धा होती तेव्हा ते आपलं वाक्य आलं की माईक समोर जायचे आणि फुल कॉन्फिडन्सने खाड खाड आपलं वाक्य बोलून मोकळं व्हायचे, ते सुद्धा उत्तम अभिनय करून. त्यांची ती ऍक्टिंग तेव्हा सगळ्यांना इतकी आवडली की ते स्टेजवर यायच्या आधीच लोकांमध्ये हशा पिकायचा. त्या स्पर्धेत मकरंद अनासपुरे यांना अभिनयातलं पहिलं बक्षीस मिळालं. ऍक्टिंगचं माहित नाही, पण आपण लोकांना हसू शकतो हा कॉन्फिडन्स तेव्हा मकरंद अनासपुरे यांना मिळाला होता. अभिनयासोबतच मकरंद अनासपुरे शाळेचा अभ्यास सुद्धा तितकाच मन लावून करायचे. दहावीत त्यांना 80% मार्क मिळाले होते. पोरगा अभ्यासात हुशार आहे, घराचं नाव काढेल म्हणून त्यांच्या वडिलांनी त्यांना खूप शिकवायचं ठरवलं. पुढे कॉलेजला गेल्यावर मकरंद अनासपुरे यांना क्रिकेटचा नाद लागला. मग 12वीत जरा गाडी ढेपाळली, थोड्या कमी मार्क्सवर समाधान मानावं लागलं. दरम्यान मकरंद यांनी बी फार्म करावं अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती, पण कमी मार्क्स असल्यामुळे त्यांना कुठल्याच फार्मसी कॉलेजला ऍडमिशन मिळालं नाही. तेव्हा वडिलांनी त्यांच्यासाठी पैसे खर्च करायची तयारी दर्शवली, पण वडिलांच्या जीवावर इतकं महागडं शिक्षण घेण्यात मकरंद अनासपुरे यांना रस वाटला नाही, म्हणून त्यांनी थेट BSc ला ऍडमिशन घेतलं. पुढे ते छत्रपती संभाजीनगरला आले आणि तिथूनच खरी त्यांच्या अभिनयाला दिशा मिळाली. त्यांनी त्याचवेळी नाट्यशास्त्राला प्रवेश घेऊन एकासोबत दोन्ही डिग्र्या मिळवायच्या असं ठरवलं. पुढे गावोगावी जाऊन ते पथनाट्य करू लागले. कॉलेजला असताना त्यांनी पथनाट्याचे जवळजवळ 500 यशस्वी प्रयोग केले. अनासपुरे सांगतात की कुठल्याही गावात जाताना ते घरून काहीच घेऊन जायचं नाहीत. गावात गेल्यावर पारावर बसलेल्या गावकऱ्यांकडून कुणाची टोपी घे, कुणाचा मफलर घे असं सगळं साहित्य गोळा करून ते पथनाट्य करायचे. तिथल्या लोकांसोबत ते मन मोकळ्यापणाने बोलायचे. त्यांची भाषा, त्यांचे हावभाव, रंगढंग समजून घ्यायचे. त्यांच्या त्या निरीक्षण शक्तीचा त्यांना पुढे खूप फायदा झाला. मराठवाड्यासह विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातल्या बोलीभाषेचा त्यांनी अभ्यास केला. प्रत्येक गावच्या बोलीभाषेची लकब लक्षात घेतली आणि मकरंद अनासपुरे नाटकातलं पात्र अगदी कोळून प्यायला लागले. पुढे त्यांची ती अभिनयाची आवड त्यांना स्वप्नांच्या नगरीत मुंबईत घेऊन आली. तिथे त्यांनी अभिनयासोबतच पडेल ती कामं केली. कधी पैसे नव्हते म्हणून अर्धपोटी राहिले तर कधी उपाशी राहून काम केलं. दरम्यानच्या काळात छोट्या छोट्या सिरियल्सनी त्यांना आधार दिला आणि पुढं सरकारनामा हा कल्ट क्लासिक मराठी सिनेमात त्यांना काम करण्याची संधी मिळाली. त्या सिनेमानं त्यांना पहिला पहिला ब्रेक दिला. साईड ऍक्टरचं कुणाच्या लक्षातही राहणार नाही असं काम मिळालं, पण ते त्यांनी परफेक्ट वाजवलं. अजिंक्य देव, बिंदू माधव यांसारख्या सहकाऱ्यांसोबत त्यांनी स्क्रीन शेअर केली. खरं तर अनासपुरे जेव्हा सिनेमात आले तेव्हा सगळ्या सुशिक्षित मराठी अभिनेत्यांची चलती होती.
पण या मराठवाड्याच्या मातीत वाढलेल्या पठ्ठ्यानं आपली बोलीभाषा सोडली नाही. त्यांची ती गोष्ट लोकांना भलतीच अपील झाली. कुणीतरी आपल्या घरातलं माणूस टीव्हीवर दिसतंय असं अनेकांना वाटलं. कधी काही ही आपुलकी dada kondke, राजा गोसावी, निळू फुले, कुलदीप पवार यांच्याही वाट्याला आलेली. पुढं वेगवेगळी नाटकं, मालिका आणि सिनेमांच्या माध्यमातून makrand anaspure प्रेक्षकांच्या भेटीला येतच राहिले. त्यांचे हरिओम विठ्ठला, जाऊ तिथं खाऊ, gadhvach lagna, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, दे धक्का, दोघात तिसरा आता सगळं विसरा, फुलत्री धमाल, अगडबम, नाना मामा, निशाणी डावा अंगठा या टिपिकल मकरंद पट्ट्यांनी लोकांना पोट धरून हसवलं. gadhvach lagna त्यांचा बुवा तू आत काय नेसला का नाही म्हणणारा सावळा आवळा कावळा आजही लोकांच्या फेवरेट आहे. इंद्र दरबारी गेल्यावर रंभा, मेनका, उर्वशीला पाहून आईला लईच घाई केली लग्नाची, हा तर आयकॉनिक डायलॉग फक्त makrand anaspure यांनीच म्हणावा इतका चपकल सिनेमात बसलाय. बाकी थेट देवाला सोन्याच्या टोपीचं अमेज दाखवून आमदारकी जिंकणारा नारू तर काय बोलायलाच नको. पण यासोबतच अनासपुरे यांनी सायमल्टेनियसली अत्यंत नाजूक विषय सुद्धा सिनेमातून हाताळले. त्यांनी गहाळ सरकारी व्यवस्थेवर मार्मिक भाष्य केलं. गोष्ट छोटी डोंगरा एवढी सिनेमा त्याचंच एक द्योतक. सयाजी शिंदे, नागेश भोसले, अरविंद जगताप, श्याम पेटकर आणि makrand anaspure या निखळ, निस्वार्थी आणि जिवंत मनाच्या मित्रांनी एकत्र येऊन सरकारच्या शेतकरी विरोधी आणि बेजबाबदार वागण्यावर ओढलेला चाबूक म्हणजेच गोष्ट छोटी डोंगरा एवढी हा सिनेमा. पुढे ऑक्सिजन, श्वास गुदमरतोय, डॉक्टर तात्या लहाने, कापूस कोंड्याची गोष्ट, रंगा पतंगा, पिपाणी, झेल्या, डॅम्बिस, कायद्याच बोला असे काही आशयघन सिनेमे सुद्धा त्यांनी प्रेक्षकांच्या भेटीला आणले. 2 वर्षांपूर्वी आलेली रान बाजार ही वेबसिरीज सुद्धा त्यापैकीच एक. प्रत्येक सिनेमात त्यांनी गावाला रक्त शोषून घेणाऱ्या शहरांपेक्षा 2 बोटं वर दाखवण्याचा प्रयत्न केला. makrand anaspure यांची रंगभूमीवर प्रचंड श्रद्धा होती. पुढे जाऊन dada kondke, laxmikant berde, ashok saraf, भरत जाधव यांच्या तोडीस तोड makrand anaspure यांचंही नाव लोकांच्या ओळी रुळायला लागलं. पण मंडळी, अभिनेता म्हणून makrand anaspure जितके प्रसिद्ध आहेत त्याहून कैक पटीनं एक माणूस म्हणून जास्त उंचावर आहेत. makrand anaspure यांच्या वडिलांकडे कोरडवाहू शेती होती, पण बहिणीच्या लग्नाच्या वेळेस पैशाअभावी ती त्यांनी विकली. शेती जरी निघून गेली असली तरी अनासपुरे यांच्या आतला शेतकरी मात्र कधी त्यांच्यापासून दूर गेला नाही. शेती आणि शेतकऱ्यांबद्दल त्यांच्या मनात आजही तितकीच आस्था आणि प्रेम आहे. विदर्भ मराठवाड्याला लागलेलं शेतकरी आत्महत्येचं गिराण संपावं म्हणून त्यांनी 2015 साली दिग्गज अभिनेते नाना पाटेकरांसोबत मिळून नाम फाउंडेशन ही मदत संस्था सुरू केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर फक्त आवाज उठून चालणार नाही, तर त्यावर ठोस उपाय सुद्धा शोधला पाहिजे याची त्यांना जाणीव होती. नवरा मेल्यानंतर पांढरं कपाळ घेऊन चालणाऱ्या निर्जीव चेहऱ्याच्या बायकांना पाहिलं की त्यांच्या काळजाला पीळ पडतो. आत्महत्येनंतर कुटुंबाची झालेली फरफट त्यांना सहन होत नाही, म्हणून नाम फाउंडेशन हा पर्याय त्यांनी शोधला. त्यांच्याच फिल्ममधला सरकारला उद्देशून एक डायलॉग आहे, शेतकऱ्यांना मेल्यावर 1 लाख रुपये देता, त्याला जगण्यासाठी 10-12 हजार रुपये देत चला.
त्याप्रमाणे नाम फाउंडेशनच्या माध्यमातून आजवर त्यांनी हजारो शेतकरी कुटुंबांना मदत केली. आत्महत्या किंवा दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांच्या भवितव्याशी निगडीत असलेले अनेक प्रश्न सोडवले. नाम फाउंडेशननं फक्त लोकांची मदत नाही केली, तर त्यांना जगण्याची नवी उमेद दिली. आजही ते नाम फाउंडेशन त्याच ताकदीनं काम करत आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी त्यांच्या संस्थेनं चिपळूणच्या वशिष्ठी आणि शिवनदीतला गाळ काढून तिचं रुंदीकरण केलं. त्यामुळे तिथला पुराचा धोका कमी झाला. मकरंद यांनी एका न्यूजपेपरला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय की कर्जमाफी ही सलाईनसारखी असते, ती फक्त एक तात्पुरती योजना आहे. शेतकऱ्याला जर खरंच मदत करायची असेल तर त्याच्या शेतमालाला योग्य भाव दिलाच पाहिजे. काही दिवसांनी जेव्हा शेतकरी त्याच्या जमिनीत पिकवणं सोडून देईल तेव्हा तेच धान्य अवाच्या सव्वा भावानं विकत घ्यावं लागेल आणि तेव्हाच शेतकऱ्यांचं खरं महत्त्व आपल्याला कळेल. समाजाला माणुसकीच्या चष्म्यातून पाहणाऱ्या मकरंद अनासपुरेंना शेतकरी समजला आणि त्यांची असंख्य दुःखही. आणि म्हणूनच मकरंद अनासपुरे आज अनेकांसाठी आदर्श ठरतात. कदाचित यामुळेच मकरंद अनासपुरे नावाचं गारूड आजही लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करताय. तुम्हाला मकरंद अनासपुरे या जिवंत मनाच्या अवलियाचा हा जीवन पैलू कसा वाटला त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.